नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज 20 फेब्रुवारी 2026, काल 19 फेब्रुवारी 2026. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण जगभरात, महाराष्ट्रातच नव्हे भारतासह संपूर्ण जगभरात उत्साहात साजरी करण्यात आली आणि विशेषतः कालच्या शिवजयंतीच्या निमित्तानं माझे असे लक्षात आले की अनेक नवतरुण तरुण मित्रमंडळीने यामध्ये सहभाग घेतला, अतिशय उत्साहात ही शिवजयंती साजरी केली आणि छत्रपतीच्या विचाराच्या वर चालणारी ही तरुण मंडळी अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये विशेषतः निर्माण होत आहे, हे अभिमानास्पद आहे. असो मित्रांनो, माझे चेन्नईचे हवामान अंदाजाचे मित्र, चळवळीतील मित्र जे आहेत श्रीकृष्णा यांच्याकडनं हा आपल्याला हवामानाचा अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजाचं आपण फक्त विश्लेषण करणार आहोत. हा अंदाज मित्रांनो माझा नाही, हा त्यांचा आहे. त्यामुळे कृपया शेवटपर्यंत हवामान अंदाज पहा आणि त्यांनी काय सांगितलंय हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे, कारण भविष्यात काय होऊ शकतं याची विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. तर मित्रांनो, हा जो नकाशा आहे, हा जो नकाशा भारतातलं तापमान, भारतातलं नव्हे तर जगातील तापमान आणि पावसासंदर्भातला माहिती सांगणारा नकाशा आहे. भारत व जगातील सामान्यपेक्षा जास्त तापमान या कालखंडात राहणार आहे आणि कमी पाऊस राहणार आहे. म्हणजे भारतात सह, लक्षात घ्या, भारतासह जगात सामान्यपेक्षा जास्त तापमान आणि सामान्यपेक्षा कमी पाऊस राहणारा आहे असं त्यांच्या म्हणण्यानुसार आहे, त्यांच्या रिपोर्टनुसार आहे. श्रीकृष्ण यांच्या रिपोर्टनुसार त्यांनी काय सांगितलं पहा, दक्षिण उष्णकटिबंधीय महासागराचा काही भाग सोडता. आता सर्वप्रथम तुम्हाला दक्षिण उष्णकटिबंधीय महासागर माहीत पाहिजे. मित्रांनो, हा जो आहे, हा जो पट्टा आहे, हा विषुववृत्ती पट्टा आहे. याला आपण जो म्हणतो विषुववृत्ताचा जो उत्तरेकडला भाग आहे हा उत्तर कटिबंधीय हा भूभाग आहे. आणि मित्रांनो, याच्या खाली जो भाग आहे तो दक्षिण उष्णकटिबंधीय भाग आहे. त्याचा भाग सोडता त्या भागात पाऊस चांगला राहणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तो भाग सोडता जगातील अनेक भागात सामान्यपेक्षा जास्त तापमान, त्यांचं म्हणणं आहे तो भाग सोडता जगातील सामान्यपेक्षा अनेक भागात जास्त तापमान आणि कमी पर्जन्यमान राहण्याची शक्यता आहे. तर मग हे कुठे कुठे राहील? तर मित्रांनो, त्यांनी सर्वप्रथम या ठिकाणी खेदाने उल्लेख करावा लागतो, त्यांनी सर्वप्रथम भारताचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. भारत हा ठिकाणी आपल्याला भारत दिसतो. पश्चिम युरोप या ठिकाणी मित्रांनो पश्चिम युरोप आहे, युरोपीय भाग आहे. त्यानंतर मध्य आशिया, मध्य आशियाचे जे हा भाग आहे या भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस त्यांनी दाखवलेला आहे. रशिया, रूस म्हणजे रशियाचा जो भाग आहे त्या भागात त्यांनी सामान्यपेक्षा कमी पाऊस दाखवलेला आहे. ऑस्ट्रेलिया या भागात त्यांनी सामान्यपेक्षा कमी पाऊस दाखवलेला आहे. आणि पूर्वी उत्तरी अमेरिकेचा भाग, आपण अमेरिकेकडे जर गेलो तर अमेरिका जो आहे, अमेरिकेचा पूर्व उत्तरीकडे उत्तरी भाग म्हणजे हा जो भाग आहे या भागात कमी पावसाची शक्यता त्यांनी दाखवलेली आहे. लक्षात घ्या. दक्षिण अमेरिकेचा सुद्धा भाग यामध्ये त्यांनी सांगितलेला आहे. अगदी दक्षिणेकडे जर आपण फार गेलो तर या ठिकाणी सुद्धा सामान्यपेक्षा कमी पावसाची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. जास्त तापमान, सामान्यपेक्षा जास्त तापमान आणि सामान्यपेक्षा कमी पाऊस असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या नुसार मी हे सर्व विश्लेषण करत आहोत. तर येणाऱ्या काळात यामुळे काय होऊ शकतं, अशी जागतिक तापमानात जर वाढ झाली तर काय होऊ शकतं असं त्यांच्या म्हणण्यानुसार आपण सांगू शकतो की यामध्ये येणाऱ्या काळात मान्सूनमध्ये मोठ्या प्रमाणावर मान्सून स्थिती जी आहे ती कमकुवत राहू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. दुष्काळजन्य परिस्थिती जगामध्ये निर्माण होऊ शकते. दुष्काळजन्य परिस्थिती होण्यामध्ये ह्या सर्व गोष्टी कारणीभूत आहेत. भले जास्त तापमान वाढल्यामुळे अवेळी पाऊस पडेल, परंतु तो पाऊस मित्रांनो फारसा काही उपयोगात नसतो. असं अधिक गोष्टी त्यांनी या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत. परंतु आपण जर भारतावर नजर टाकली तर मित्रांनो स्पष्ट दिसत आहे की भारतात येणाऱ्या काळामध्ये सामान्यपेक्षा जास्त तापमान आणि सामान्यपेक्षा कमी पाऊस हा असणार आहे. तर तो 90 ते 96% ही भारताची एकूण भारताची सरासरी असणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, एकूण भारताची सरासरी म्हणजे मराठवाड्यातला पाऊस नाही किंवा पश्चिम महाराष्ट्रातला नाही किंवा पूर्व विदर्भातला नाही किंवा उत्तर महाराष्ट्रातला नाही, तर विभागानुसार जर आपण सरासरी पाहिली तर याच्यामध्ये प्रचंड तफावत असते. मित्रांनो या ठिकाणी मी फक्त एकच स्पष्ट करू शकतो, माझा जो मराठवाडा आहे या मराठवाड्या रिजनमध्ये मित्रांनो निश्चितच 2026मध्ये दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना करावा लागेल. याचा अर्थ दुष्काळच पडेल असं नाही, कमी पाऊस असेल, पिकांना पाण्याची टंचाई जाणवेल, पिकं उत्तम पद्धतीने येतील. कारण मराठवाड्याचं जे भूमी आहे मित्रांनो, ब्लॅक सोल आहे, अतिशय काळी मृदा आहे आणि या ठिकाणी कमी पावसावर येणारे जी पिकं असतात ते अतिशय उत्तम येतात. भले जलसाठे भरण्यामध्ये अडचण येईल, परंतु पीक परिस्थिती उत्तम राहील, पिकं चांगले येतील. म्हणून मित्रांनो, जरी ताडण दिली, पावसामध्ये खंड जरी पडला तरी मराठवाड्याच्या भूमीची ती क्षमता आहे की ताडण सहन करण्याची आणि म्हणून असे ताडण मराठवाड्यातल्या भूमीने वारंवार झेललेले आहेत. याचा अर्थ लगेच शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, परंतु प्रचंड प्रमाणात पावसात घटच राहील, पाऊसच पडणार नाही असे अर्थ काढू नका प्लीज. मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो, मराठवाड्यासाठी असेल, पश्चिम महाराष्ट्रासाठी असेल, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग, विदर्भाचा मित्रांनो पूर्व पूर्व विदर्भ सोडता पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक वगळता नाशिकमध्ये चांगला पाऊस असतो. नाशिक हा मित्रांनो घाटावरला भाग आहे आणि समुद्र त्यांना जवळ आहे, त्यामुळे अरबी समुद्रावरून निघणारे जे बाष्पयुक्त ढग आहेत हे नाशिकमध्ये बरसतात आणि नंतर पुढे खाली जातात. त्यामुळे नाशिकचा विषय नाही, परंतु नंदुरबार, धुळे, जळगाव, त्यानंतर नाशिकच्या पूर्व भागात सुद्धा मित्रांनो पावसासाठी त्रास आहे. वैजापूर असेल, गंगापूर असेल, या भाग हे तर दुष्काळजन्य भाग आहे. येवला जर असेल नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग, त्या भागात सुद्धा अतिशय वाईट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. हा अंदाज लक्षात घेता मित्रांनो आपल्या पीक पाण्याचे नियोजन करा. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.